सत्कार मूर्ती महेश म्हात्रे, प्रसन्न जोशी, आपण सगळी पत्रकार मंडळी, ज्येष्ठ मंडळी सगळे, सगळ्यांना नमस्कार. आणि मुळे काका, 30 वर्ष तरी झालेली आहेत हे मुळे काकांचं सगळं संजय मोनेंच्या भाषेत सहन करणं. या इथंच संजय मोनेंनी असं सांगितलं होतं की न्यायमूर्तींना इतका छळणारा माणूस मी पाहिलेला नाही. आणि तेही एकट्याला नाही, बापाला छळलं तरी पुरेसं नाही वाटत त्याला, आता पोराला छळतोय. पुढं मागं यांना जर काही वाटलं की बाबा याच्या या अत्याचाराला कुठेतरी वाचा द्यावी, काहीतरी करावं, कुठल्या तरी न्यायालय असेल ते नसेल तर मी त्यांचं वकीलपत्र घेईन असं संजय मोनेंनी इथे सांगितलं होतं. तर या मुळे काकांच्या अत्याचाराचं असा एक बळी मी आहे असं ते मानत असत, अनेक जण असं मानतात. मला मात्र मुळे काकांचं ऋण न फेडता येण्यासारखं आहे. कितीतरी ठिकाणी मी स्वतः जाताना संकोचलो. मी एक दोनदा मुळे काकांना म्हटलं, मुळे काका हा कार्यक्रमात माझं स्थान काय, कशाला कुठेही आणून बसवता तुम्ही लोक, एखाद्या दिवशी म्हणतील काय, कसं काय तुम्हाला कोणी सापडत नाही का याला आणून बसवता आणि याच्याच कडून आमचा सत्कार करवता, याचंच ऐकायला लावता. तेव्हा मित्रांनो, आज काही जास्त बोलणार नाही, पण मला दोन गोष्टी फक्त मुळे काकांबद्दल सांगायच्या. या ज्या सगळी कल्पना त्यांना सुचतात, भन्नाट असतं हे सगळं, दुसरा शब्द नाही त्याला, पण हे याचकाला कधीच सुचणार नाहीत. सगळ्यात मोठं त्यांना जर आपण म्हटलं त्यांच्या बाबतीत तर ते काहीही मागत नाही. आज जे काय देतात ते आपल्या सगळ्यांना, ते इतकं मोठं आहे की त्याचं मोल आपल्याला समजणार नाही. हे काम पिढ्यानपिढ्या सुरू ठेवावं लागणार आहे. एक दिवशी मुळे काकांचा मला फोन आला. आपण बघा कसं मुळे काकांचं हे कुठपर्यंत पोचलेलं आहे. एक दिवशी फोन आला, मला म्हणाले मला वाईट वाटतंय. म्हटलं कशाचं मुळे काका? अहो म्हणे मी पेपरात वाचलं या गृहस्थाला 50 डॉक्टरेट मिळाले आणि मुंबई आणि महाराष्ट्रात याची दखल नाही व्यवस्थित, मुंबईत तर मुळीच नाही. तुम्ही माशेलकरांना पत्र लिहा की मुळे काकांना तुमचा सत्कार करायचा आहे.
मी माशेलकरांना पत्र लिहिलं, भीत भीत लिहिलं, म्हटलं मी असं असं आपल्याला सुचवतो, आपण या कार्यक्रमाला याल का? त्यांचं मला त्याच्यासोबत एकदा कधीतरी मी मुळे काकांवर एक लिखाण केलं होतं, ते पाठवलं. त्यांनी काहीतरी बरीचशी कात्रणं मी पाठवली. ते सगळं पाहिल्यावर मला म्हणे, त्यांचा फोन आला स्वतःहून, कुठं कधी केव्हा करणार आहात, मी नक्की येतो, मला मुळे काकांनाच भेटायचं आहे. सत्कार वगैरे बाजूला राहू द्या हो, मुळे काकांना भेटायचं आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी संध्याकाळी 7 वाजता तो शिवाजी मंदिरला कार्यक्रम होता. त्यांचे सगळं दिवसभराचा पुण्यात आटपून ते 3 वाजता निघून तिथे बरोबर 6:45ला पोचले आणि म्हणाले तो कार्यक्रम बरं मुळे काका हे सगळं ठरवतात, आपण बघितलं असेल. बिचाऱ्या कलाकारांनाही सत्कार मूर्तींना काहीच काहीच हे नसतं, म्हणजे त्यांनी ठरवलेलं असतं तो. मला तर तो लोक मला नेहमी विचारायचे, का हो तुमचा प्रोटोकॉल पण हे ठरवतात? म्हटलं अहो काय बाकी आणखीन पण ठरवतील, तुम्ही नुसतं प्रोटोकॉल म्हटला. तर मुळे काकांनी माशेलकरांना लावणीसुद्धा ऐकवली, लावणी बघायला लावली आणि त्यांना ती आवडली. माझी बायको मला म्हणते, मुळे काकांना सांगा हो ती लावणी कसं काय? मी म्हटलं तू मुळे काका आहेत ते, त्यांना जे सादर करायचं आहे ते ते करणारच, आपलं काही चालणार नाही. परंतु तेही त्यांना आवडलं. आणि ते सगळं झाल्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी मुळे काकांना पत्रही लिहिलं आणि मला पत्र लिहिलं, तुम्ही मला अशा माणसाला भेटून दिल्याबद्दल धन्यवाद. कारण एक माणूस म्हणाले आम्ही काहीतरी सगळं एका क्षेत्रात करतो, हे कितीतरी क्षेत्र यांनी निवडलेली आहेत ज्याच्यात त्यांना सगळं काहीतरी करावंसं वाटतं आणि प्रत्येकाला त्यांना धन्यवाद द्यायचे असतात. धन्यवाद देण्याची ही पद्धत आहे ती फार आगळी आहे, ते फार ऐकवतात सगळं, मलाही बरंचसं ऐकवतात. असं काही होत. आज सकाळी म्हटलं, मी फोन केला, म्हटलं काका कार्यक्रम आहे ना, म्हणजे तुम्हाला काय वाटलं, एकदा मी सांगितलं होतं मी पत्र लिहित नाही, मेसेज वगैरे मला करता येत नाही, व्हॉट्सअप वगैरे तर मुळीच नाही, तुम्हाला माहिती आहे ना यायचं आहे, म्हटलं फोन आपण ठेवून देतो. परंतु ही जी काही दहशत आहे ही इतकी प्रेमाची आहे. आणि हा आता मला न्यायालयाचा तर ते कुठलेच अधिकार नाहीत, पण त्याही वेळेला मी असताना लोकांना सांगायचो ते एकच, की हा आदेश असा आहे की हा कधी मला कुठं नेऊन टाकेल, तुरुंगवास तो फार वेगळाच घडेल जर याचा जर हुकूम, हा जर हुकूम मी मानला नाही तर. माझ्या वडिलांनी सांगितलं होतं मला, मुळे काकांनी कुठेही बोलवलं कधीही बोलवलं तर जायचं.
कारण ही जी अशी काही व्यक्ती असतात ती समाजासाठी फार आवश्यक. त्यांचं हे आपल्याला नेहमीची आठवण करून देणं हे फार महत्त्वाचं असतं. माशेलकरांच्या बाबतीत सुद्धा त्यांनी जी आठवण करून दिली ती मुंबईकरांना दिली, ती अनेकांना दिली की तुम्हाला माहीत नाही की जे साध्य डॉक्टर कलामांना करता आलं नाही, जो राष्ट्रपती होता, त्या माणसाचा सुद्धा रेकॉर्ड माशेलकरांनी मोडला. हे जेव्हा मुळे काकांनी नोंद मला दिली ना, तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे सगळं जे काही त्यांना सुचतं, हे त्यांना जे प्रत्यक्षात आणायचं असतं, ही आम्ही सगळी मंडळी फार थोडी मदत करतो. तुम्ही जेव्हा बघितलं की आज ते खुर्ची उचलत होते, पाण्याचा ग्लासेस घेत होते, मला अत्यंत वाईट वाटलं, पण त्यांनी मला उठूच दिलं नाही. ही सगळी जसं काही असतं ते स्वतः करत असतात, खटाटोप करतात, ते का करतात लोक त्यांना प्रश्न विचारतात, पण नंतर मनापासून जे काही द्यायचं ते देतात. आपण मात्र कायम त्यांच्या ऋणात राहिलं पाहिजे असं माझ्या वडिलांनी सांगितलं होतं. मी तेवढाच प्रयत्न करत असतो. आज मला आपण इथे पत्रकारांना भेटायची संधी दिली. खरं पाहिलं तर माध्यमांपासून न्यायालयांनी दूर राहायला पाहिजे. न्यायालयांचा तो हक्क नाही आहे, माध्यमांचा तो हक्क नाही आहे, तो नागरिकांचा हक्क आहे. आपण माध्यम आहात. नागरिकांचं जे काही म्हणणं असतं ते प्रत्यक्ष कोणालाच समजत नसतं, ते न्यायाधीशांपर्यंत पोचत असतं, ते पत्रकारांमार्फत पोचत असतं, जागरूक पत्रकारांमार्फत, तरीसुद्धा तो संबंध चांगला नाही. जितकं ते अंतर राहील तितकं ते आदरही राहील, अवमान कमी होईल. आज बरेचदा काय होतं की भावनेच्या भरात लोक काहीही बोलू शकतात आणि ते जे बोलतात त्यांनी न्यायालयाचा अवमान होत नाही, पण न्यायालयाचा अवमान करण्याची संधी मिळू शकते आणि ते झालं की जे अपरिमित नुकसान होतं ते भरता येत नाही. न्यायालयांचे आदर्श आहेत, त्यांना पुष्कळ असे बंधनकारक निकाल आहेत की त्याकडे दुर्लक्ष करावं. पण अनेकदा असं वाटतं की कशासाठी म्हणून हे करतो आपण हे सगळे स्तंभ, आणि अगदी पत्रकारांचा सुद्धा अवमान करायचा काय, शेवटी हे अवमान करण्याचा परवाना नाही आहे. पण सगळीकडे आपण हे जे बघतो ते सामान्य माणसाला सुद्धा सामान्य माणसासारखं वागता येत नाही, बोलता येत नाही. ही फार मोठी खंत आहे. ही मुळे काकांची मी आज जी बोलून दाखवतो, ते मला अनेकदा म्हणतायत आज गेली 2 वर्ष की महाराष्ट्राची ही संस्कृती नाही, महाराष्ट्राची ही भाषा नाही, काहीतरी आपण करायला पाहिजे. लोक असं का बोलतात इथं?
आणि लोक अशी का वागतात? एकमेकांबद्दल त्यांना आदर नाही. फक्त काय असं युद्धजन्य परिस्थिती आली की आपण सगळे एकत्र येतो, बाकीच्या वेळेला येऊ शकत नाही का? भिन्न मतप्रणाली असताना, सगळं सुद्धा असताना भाषेचं हे आणि वाणीचं जे आहे हे जे आज त्यांना दुखावत आहे, मुळे काकांना ही जी वेदना आहे ही मी फक्त आपल्यापर्यंत पोचवू शकतो. आपण पत्रकार आहात, आजही माध्यमात आहात, कुठल्या ना कुठल्या रूपाने आपण लिहित आहात, परंतु यासाठी आपण सामूहिक प्रयत्न केले पाहिजे, एवढंच शेवटी सांगतो. मला आपण आणि मुळे काकांनी जी संधी दिली त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो. नमस्कार.
याच्यानंतर फक्त 6 एक गाणी होतील, नंतर भोजनाचा कार्यक्रम होईल. त्या सगळ्यांनी जायचं आहे जेवायला. खाली पंगत आहे, श्रीखंड पुरी, मसाले भात, वरण भात, सगळं लग्नासारखं जेवण आहे अगदी. त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. फक्त एक 6-7 गाणी होईल, कारण पेमेंट केलेलं त्यांचं म्हणून.